नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आलो आहे आज श्रीनाथ बिर्याणी फॅमिली रेस्टॉरंटला, खास मटन दम बिर्याणी खाण्यासाठी श्रीनाथ बिर्याणी हाऊस. चला आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. तर मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर ना गर्दी तर तुफान होती. त्यानंतर आपण स्पेशल मटन दम बिर्याणी मागवली ती हा याची किंमत फक्त 220 रुपये आहे. आणि मित्रांनो, रस्सा असा झणझणीत होता ना, जसं पिणाऱ्यांना, चहा पिणाऱ्यांना जसं एक घोट घेतल्यानंतर ना असं डोकं तडतड तड करतं, तसंच आपला मटणाचा नॉनव्हेज लवर असणाऱ्यांना रश्श्याचा एक घोट घेतल्यानंतर डोकं असं तडतड करतं. तर बघू शकता मित्रांनो, ही आहे मटण दम बिर्याणी. एकदम प्रॉपरली मटण दम बिर्याणी बनवली जाते आणि रोजची जवळजवळ इथं 200 ते 300 किलो मटण दम बिर्याणी बनवली जाते. पीस बघू शकता मित्रांनो, हाफ बिर्याणी आहे ही आणि यात जवळपास 3 ते 4 पीस आलेत मटणाचे मोठे मोठे, ते पण एकदम क्वालिटीचे, प्युअर बकऱ्याचं मटण असतं. आणि पीस बघू शकता एकदम प्रॉपरली शिजलेला आहे का नाही, एकदम पीस एकदम मऊ मऊ आहे आणि प्रॉपरली शिजला आहे. एक नंबर पीसची पण क्वालिटी एक नंबर जबरदस्त आहे. आणि बिर्याणी तर काय नाद खोळाचं बिर्याणी आहे. इथं लांबून लांबून लोक येतात श्रीनाथ बिर्याणीला. कुदळे फेमस बिर्याणी आहे यवतमध्ये, पुणे सोलापूर हायवे पॉवर हाऊसच्या बरोबर एकदम समोर यवत या ठिकाणी. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या श्रीनाथ बिर्याणी हाऊसला आणि मटन दम बिर्याणीचा आनंद घ्या. एकदम प्रॉपर शिजलेली आहे. इथं चपाती भाकरी पण अवेलेबल मिळते, तुम्ही काहीही घेऊ शकता. बघू शकता बिर्याणी एकदम प्रॉपरली. त्यानंतर चपाती घेतली आणि रस्स्यामध्ये बुडवली आणि एक नंबर चपाती आणि रस्सा असे चुरून खाण्याची मजाच वेगळी. रस्सा पण एकदम क्वालिटीचा झाला होता, त्यामुळे विषय खतरनाक आहे. एक नंबर, एक नंबर. इथं कोण कोण आलं आहे त्यांनी कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्हाला बिर्याणी व्हिडिओमध्ये दिसायला अशी वेगळी दिसत असन, पण ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात समोर जाताना आणि बिर्याणी घेताना त्यावेळेस बिर्याणीचा येणारा स्मेल तो एकदम एक नंबर आहे. आणि बिर्याणीची क्वालिटी तर काही नादखुळाच आहे. एकदा तुम्ही या आणि बिर्याणी टेस्ट करून पहा, एक नंबर. किंमत फक्त 220 हाफ, 320 फुल, ते पण मटन बिर्याणी. आणि मटन बिर्याणी यांची प्रॉपरली आधी मटन शिजून वगैरे घेत नाही, आधी मॅरिनेशन वगैरे करतात आणि डायरेक्ट पातेल्याला थर वगैरे देऊन डायरेक्ट प्रॉपरली दम देऊन बिर्याणी बनवली जाते, एक नंबर क्वालिटीची.
आणि राईस पण बघू शकता, एकदम प्रॉपरली एकदम शिजलेला, एकदम कुक झालेला, एकदम सॉफ्ट, एकदम लांब लांब बिर्याणीचा राईस असतो का, जो एकदम क्वालिटीचा असतो, तो राईस वापरतात एकदम इथे. आणि पीस बघू शकता, हाडकं एकदम शिजलेले मटण आहे, शिजलेलं असं कच्चं वगैरे असं राहिलेलं नाही आहे, एकदम प्रॉपरली शिजलेलं आहे का नाही बघू शकता पीस कसं आहे. आणि हे बघा मटन चाप, मटन चाप आलतं बिर्याणीमध्ये, बघू शकता बघा मटन चाप आहे का नाही, एक नंबर सगळं येतं आहे बिर्याणीत. क्वालिटीची बिर्याणी आहे म्हणलं विषयच खतरनाक आहे बघा, प्रॉपरली एकदम शिजलेलं आहे. तुम्ही पण एकदा व्हिजिट द्या, खतरनाक क्वालिटी, प्रॉपरली मटन शिजलेलं. आणि इथं कंटिन्यू तुम्हाला गर्दी पाहायला भेटेल. आता राईस पण एकदम क्वालिटीचा आहे, जबरदस्त अशी क्वालिटी. रस्सा पण माणूस दोन दोन वाट्या पिते, असा पण रस्सा एकदम तरीबाज आणि झणझणीत चुलीवर बनवलेला रस्सा एकदम क्वालिटीचा आहे. भाकरी पण एकदम चुलीवरती बनवली जाते एकदम प्रॉपरली. जबरदस्त जबरदस्त. तर मित्रांनो इथं कोण कोण आले कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रांना घेऊन एकदा बिर्याणीचा आनंद घ्या. तुम्ही पुण्यात खात असताना त्या 500-600वाले बिर्याणी, पण इथं एकदा 300 रुपयावालीच बिर्याणी खाऊन बघा. 320 रुपयाला फुल बिर्याणी आहे आणि ही हाफ आहे. तर मित्रांनो बघू शकता बिर्याणीची क्वालिटी एवढी जबरदस्त आहे ना की ताटात काहीच शिल्लक राहिलं नाही, फक्त हाडकं राहिलेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच पुढचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा.